शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कांद्यावरील निर्यात शुल्क हटवलं आहे. केंद्राचा महत्त्वाचा निर्णय. शेतकरी आणि शेतकरी संघटनेच्या लढ्याला यश आलेलं आहे. केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात शुल्क हटवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे राज्यासह कांदा उत्पादन घेणाऱ्या देशभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगला दर मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. कांद्यावर 20% निर्यात शुल्क लावण्यात आलेलं होतं. कांद्याचे दर स्थिर राखण्यासाठी हा निर्णय मध्यंतरी केंद्राने घेतला होता. मात्र यामुळे महाराष्ट्रासह राज्यातील कांदा उत्पादकांचे मोठे नुकसान झाले होते. अखेर शेतकरी आणि शेतकरी संघटनेच्या लढ्याला यश आलं आहे. केंद्र सरकारच्या अर्थ मंत्रालयाच्या सीमाशुल्क विभागाने कांद्यावरील निर्यात शुल्क मागे घेण्याची मोठी घोषणा केली आहे. कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवलं गेलं आहे आणि 1 एप्रिल 2025 पासून हा निर्णय लागू होणार आहे. उद्याच्या साप्ताहिक सुट्टीनंतर सोमवारी लासलगाव बाजारात कांद्याला काय बाजारभाव मिळणार याकडे शेतकऱ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या निर्णयाबद्दल केंद्र सरकारचे आभार मानले आहेत. त्यांनी या संदर्भात ट्विटरवर आपल्या भावना मांडलेल्या आहेत. महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. कांदा निर्यातीवरील 20% निर्यात शुल्क 1 एप्रिल 2025 पासून रद्द करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय केंद्रानं घेतलेला असून त्याची अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. यामुळे राज्यातील लाखो उत्पादकां शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. या निर्णयाचं मी मनापासून स्वागत करतो, असं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.